Hello guys, मी Siya, good morning. आज माझा स्पेशल दिवस आहे. आजपासून माझे summer vacation starts झाले आहेत आणि खूप हेवी झाली बॅग आणि उचलताच नाही.
हेवी झाली बॅग. उचलली का तुम्हाला? उचलू नाही शकला?
नाही.
मग काय केलं? कोणी उचलली बॅग?
अतुल मामा.
अतुल मामाने उचलली.
हा.
आणि काल काय काय झालं? काल टीचर काय काय बोलल्या लास्ट डेला?
काल हॉलिडे, सुट्टी घ्या.
हां, आणि काय काय करा सुट्टीमध्ये?
जे जे राहिले ते दिले ती होमवर्क करा आणि सुट्टीमध्ये खेळायचं असते तर होमवर्क.
अरे देवा, सुट्टीत पण तुम्हाला होमवर्क दिलाय होय?
अरे देवा.
अरे देवा, म्हणजे सुट्टीत खेळायचं असते तर तुम्हाला होमवर्क दिलाय?
हा. हा.
अरे देवा, आम्हाला पण तसंच होतं, आम्हाला पण होमवर्क द्यायचे. मग तुम्ही खेळणार का काय करणार?
स्टडी पण करणार, स्टडी पण करणार आणि खेळणार पण.
थांब जरा.
एक दिवशी केला आणि वॉटर कलर आणायचं नव्हतं तरी पण आणलं मॅमने. मॅमने नाही आणायचं सांगितलं होतं तरी पण आणि आम्ही आणलं होतं. आणि चला आता.
मग काय केलं?
मग बसलो तसंच स्टडी केला आणि कालचा स्टडी केला आणि आज शिकवलं माहीत नाही, आता विसरून गेली कालचं.
मग काल काय काय शिकवलं?
आणि काही
अरे देवा, कालचं विसरलीस होय.
आता नंतर भेटूया, बाय.